पतझड का मौसम आणि त्याची स्वच्छता. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? इथे अमेरिकेमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये शरद ऋतू सुरू होतो, म्हणजे विंटर फॉल किंवा फॉल सीझन. या सीझनमध्ये झाडांचे सगळे पानं हे मस्त कलरफुल होतात, पिकतात, वेगवेगळ्या रंगांनी झाडं सजली जातात आणि नंतर एक ठराविक काळानंतर ते खाली पडतात, म्हणजे पानझड होते. शरद ऋतूमध्ये पानझड झाडांची होते तशी. आणि मग सगळीकडे असं पानांचा कचरा पडलेला असतो सगळ्या रोडवर सगळीकडे. आणि मग इथे Community service म्हणून आपल्या वॉर्ड वॉर्ड क्रमांकाच्या अधिकारी हे लोक ही फॅसिलिटी देतात. हा सगळा कचरा एका मशीननी असा गोळा केला जातो, असे ढीग रचले जातात जागोजागी आणि परत त्याच मशीननी हे असं कलेक्ट केल्या जातं आणि ट्रकमध्ये भरल्या जातं. अशा प्रकारे इथे सगळीकडे अमेरिकेत सगळ्या कॉलन्यांमध्ये इतके झाडं लावलेली असतात घराच्या आजूबाजूला आणि त्याचं हे शरद ऋतूमध्ये पण पानझड होते आणि मग अशा प्रकारे ते क्लिनिंग करतात. खूप जणांना हा प्रश्न पडतो, बापरे एवढी झाडं आहेत, मग आता हा कचरा कसा साफ होणार, हे असंच घाण पडलेलं असतं का? तर नाही, इथे सगळ्या कम्युनिटी आपल्या आपल्या कम्युनिटीच्या नियमानुसार हे असं केलं जातं. हा व्हिडिओ मी माझ्या शेजारच्या कम्युनिटीमध्ये शूट केला आहे. मी तिकडनं जात होती, मला हे दिसलं, मी थांबले आणि तुमच्या सगळ्यांसाठी हा खास व्हिडिओ शूट केला. तुम्ही बघू शकता किती शिस्तबद्ध पद्धतीने मशीनच्या साहाय्याने, कारण इकडे ऑक्टोबरपासूनच थंडीही सुरू होते, तर या मशीनच्या साहाय्याने हे लोक अशी मस्त सगळी रोड, सगळ्या गल्ल्या, कॉलन्या सगळं स्वच्छ करतात. म्हणून अमेरिकेमध्ये सगळीकडे तुम्हाला इतकं स्वच्छ दिसून येतं की आणि सेम प्रोसेस ही विंटरमध्ये पण करतात, जेव्हा बर्फ पडला जातो. त्याचाही मी छान व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. तर बघा, एक पाच ते दहा मिनिटामध्ये या कोपऱ्यावर यांनी एवढा मोठा ढीग साचवला होता पानांचा, कलेक्ट केलेलं सगळं क्लीन केलं. आणि या साईडचं बघा, मोस्टली सगळं क्लीन झालेलं आहे.